मिरा भाईंदर विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार गीता जैन यांनी प्रचार संपण्याच्या शेवटच्या दिवशी मिरा भाईंदर शहरात भव्य जननिर्धार बाईक आणि कार रॅलीचे आयोजन केले होते. ही रॅली SK stone मैदानापासून सुरू झाली आणि miraroad station, Pali, उत्तन मार्गे जात मॅक्सेस मॉल येथे समाप्त झाले. रॅली दरम्यान नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला व उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी आमदार गीता जैन यांनी आपला आत्मविश्वास व्यक्त करत म्हणाल्या, जनतेच्या पाठिंब्यामुळे मी पुन्हा एकदा निवडून येईल. संपूर्ण मतदारसंघात ही रॅली चर्चा आणि उत्साहाचा विषय ठरली होती. मोठ्या प्रमाणावर वाहने, गीता जैन यांच्या समर्थकांचे घोषवाक्य आणि स्थानिकांचा सहभाग यामुळे रॅलीने प्रचाराला उत्साहपूर्ण स्वरूप आले होते.
आज शेवटचा 5 वाजतापर्यंतचा प्रचाराचा दिवस आहे. आम्ही भव्य रॅलीचं आयोजन केलं आहे, जेणेकरून आम्ही संपूर्ण आमचा 145चा जे मतदारसंघ आहे त्यात पोचू शकले आणि लोकांचा उत्साह, लोकांचा समर्थन बघून खरंच असा आता माझाही आत्मविश्वास वाढला आहे आणि विश्वास पक्का झाला आहे का विजयाचा गुलाल आम्ही. मी सांगितलं, हे लोकांचाच, जनतेचाच इलेक्शन आहे आणि जेव्हा जनता स्वतःहून ते इलेक्शन लढायला तयार होते तेव्हा नंबर 1 वर असणारच.